शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, माजी शहर प्रमुख नेरळ, प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य नेरळ ग्रामपंचायत तथा युवा सेना कर्जत तालुका अधिकारी. अजित पवार, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे यांनी मुस्लिम समाजाचे हजरत सज्जाद नोमानी मौलाना यांची दोन दिवसांपूर्वी कर्जत ममदापूर येथे रात्रीच्या सुमारास गुप्तपणे भेट घेतली आहे. दरम्यान ही भेट येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात असल्याचं बोललं जातंय. महायुतीच्या बाजूनं उभे राहा अशी काहीशी चर्चा देखील झाल्याचं बोललं जातंय. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असणारे नेरळ जवळील ममदापूर येथे खांडका बोलल्या जाणाऱ्या मदरसा येथे तीस सप्टेंबर रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे हे एकत्र सोबत आले होते. एकाच वाहनातून हे तिघे नेते प्रवास करत ममदापूर येथे पोहोचले होते. यावेळी कुणाला काही माहिती मिळू नये म्हणून सुरक्षा व्यवस्था न घेता त्यांनी ही मोठी गुप्तता पाळली होती. मुस्लिम समाजाचे हिंदुस्थानचे अध्यक्ष समजले जाणारे हजरत सज्जाद नोमानी मौलाना हे ममदापूर येथील खांडका येथे राहून आहेत आणि त्यांची ही भेट घेण्यात आली होती अशी माहिती समोर आली आहे. ही भेट केवळ पाच मिनिटं झाली अशी देखील माहिती समोर आली आहे. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीबाबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मदत करावी असे आपण आदेश काढण्यात यावेत म्हणून तिन्ही नेत्यांनी आपली भूमिका यावेळी हजरत सज्जाद नोमानी यांच्याकडे ठेवली. त्याचबरोबर एमआयएमचे नेते ओवेसी यांनी देखील आपल्याला मदत करावी असं बोलण्यात आलंय. यावेळी मात्र सज्जाद नोमानी यांनी अजित पवारांना स्पष्ट सांगत मदत करण्यास नकार दिला असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. एकूणच अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांनी घेतलेली ही भेट विधानसभेच्या निवडणुकीवर चर्चेचा विषय ठरतीये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.